नमस्कार, रामकृष्ण हरी. आपला नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमच्या. आता आपल्या संघात संजू भाऊ. थोडंसं ज्ञानाच्या गोष्टी ऐकून राहिलो, ते तुम्हाला नाही सांगणार, कारण की ज्ञान लय रुपयाचा भाई, पाच लाख रुपये खर्च करून एवढं भेटत नाही. त्याच्या दुकानात आलतो आता, संजू किराणा स्टोर, देवी ज्ञानेशाजी मंदिराचा पुढं जस्ट संजू भाऊचे दुकान आहे. तुम्हाला काही घ्यायचं असेल, काही प्यायचं असेल तर इथं या आणि घ्या, संपर्क करा संजू भाऊ संग. ते आता कॅमेरा पुढं काही बोलत नाही असं तर भाई ते सांग ज्ञान वाटते ते सांगू शकत नाही.
ज्ञान वाटते.
आपल्या बाबाजीला इकडे दाढी कटिंग करायला आणलाय ऋषिकेश सेलून मध्ये, आहे काय नाही, ते सेलून करून राहिले. तवरीक मी इथं बसला. आता मला जायचं आहे बाजारले आणि इथं आनंद घेऊन राहिलो गोष्टीचा, नवीन नवीन गोष्टी भाई.
आनंद घेऊन राहिलो म्हणा.
इथं चार चौक ह्या म्हणजे ह्या एवढा चौक आहे, या सकाळीचा चौक आहे, म्हणजे सात वाजता करीबन सकाळी सात ते आठच्या दरम्यान इथं पुरा भंडारा होते, पुऱ्या गोष्टीच्या इकडल्या तिकडल्या <laughs> सकाळी भेटते इथं, पुरा भारताचा गोष्टी इथं होते आणि एकदम पुरा जागर काला कालवा करून तो आपल्याला काले देते.
पुरा भारताचा आहे.
सर्वजण अलग अलग गोष्टी सांगते. पण सकाळीचा टायमिंग मी येत नाही इथं. <laughs> संजू भाऊ राहते इथं, त्याचं दुकान आहे इथं, नाही की नाही, तर ते ऐकते बढिया, ते पुऱ्या गोष्टी माहिती आहेत. ते मी आता ऐकून राहिलो. आपल्या बाबाजीला इकडे सलून मध्ये आणलाय. झाली का करणं दाढी करणं, तू काय लोट घेतो बाबाजीला चांगलं चकमक कर रे. चला आता आपल्याला जायचं बाजार, बाजारला जायचं. आता संजू भाऊ कडून दोन गोष्टी ऐकतो मी, मग तुम्हाला सांगतो. चला आपल्याला जायचे आता बाजारले, तर आपण चाललोय बाजार. संसार लागलाय भाऊ मागं, तर का करत. आपल्या संग अतुल भाऊ आहे ना, आम्ही चाललो आता बाजारले. <laughs> कोणी बाजारला जासाठी आपल्याला काही हे नाही आहे, कोणा संग जावं लागते आणि कोणा संग या लागते. ही गाडी म्हणजे लिफ्टची गाडी समजा, आहे का नाही. पण अतुल भाऊ म्हणे चाल, तर मग आपण तयारच राहतो नाही. पाहू शकता तुम्ही, आता आम्ही बाजारला चाललो. रामोकोण्यात पोहोचल्यावर भेटतो ना मग. चला आपण पोहोचला रामोकोण्यात. नुसता बाजार आहे भाऊ, अबे काय जा भाजीपाल्याचा काही नको समजत जा तुम्ही. आता बाजार चालू आहे इकडे आणि आम्ही बाजार करायला आलो. धंद्यात टाइम चेंगण नाही करत, ढगान भाव सांग का भाव आहे सांग ना बे. चाळीस रुपये पाव. काय बोलतो का बे तू, एवढा महाग देतो का बे? तो पॅन्ट पाठवून गेला आहे राजा, पुरा बाजाराचा सत्यानाश केलाय का? <laughs> अबे एवढे महाग आहे का त्या शेंगा? अबे इमानदारीने सांग ना किती काय.
एकशे साठ रुपये किलो आहे बेटा.
अबे एवढ्या महाग शेंगा खाईन का? पन्नासच्या मटरचं पॅकेट घेऊन अर्धा किलो आलं मग, अर्धा किलो आलं मटरचं पॅकेट पन्नासच्या भेटते ते. आजी तुला मराठी नाही येत का मग? काहून बाबा एवढे जण मराठीवाले येते इथं बाजारात, तुला मराठी आली पाहिजे का नाही?
पवार आहे. मराठी आलं, मराठी आहे भैया. जसं भेस ही ना भैया, समाज भी की बात रहती.
जैसा देश वैसा भेष.
हो का, बरोबर आहे. आता आम्हाला हिंदी येत नाही, कारण की हिंदी हेलपाटा खाते आमची.
टाकून देऊ का? ले लू तू देणार.
काही दिक्कत नाही, मला देऊन द्या आधी. शिवा भलाई खाईन मी घरी तर काही टेन्शन नाही, पण गोबी घेऊन जात ताज्यावरची. काय मुर्रा म्हणते, मुर्रा किती? दहाच्या एक देत जा ना, दहाच्या दोन दे ना, मग आम्ही घेऊन जातो. भाऊ इमानदारीनं आपलं दुःख खतम नाही होय, ते संसाराचे दुःख चालू आहे. का करतो बाजारात बाजार करून राहिलो, संसार व्हायचाच आहे तरी. आपला बाजार झाला आणि इथं बाजार लागला, गाड्याची एवढी भीड झाली का नाव देव सोडून. भाऊ पहा तुम्ही, एकदम इकडं वातावरण चालू आहे, गाड्याची एवढी भीड का आम्ही गाडी जाऊन राहिली, आमची गाडी नाही जाऊन राहिली. पाहिजे का भाऊ आरामाने तुमचो तो अर्जुन तुकून झाला. चला हे बालट्यावाले आमची कुठं आहे वाट यक नाही समजत, लोक संसार संसार करते. हा मावला संसार नाही आहे तरी बी मला बाजारला जा लागून राहिलं, म्हणजे हे लय मोठी गोष्ट आहे. ज्या संसार आहे त्याचे काय हालत असेल भाऊ इमानदारीनं. लग्न केल्यावाल्याचे काय हालत असेल हे मला काही माहित नाही, पण बिना लग्नवाल्याचे काय हालत आहे मला काही माहित नाही भाऊ. पाहू शकता तुम्ही, कोणी बी आवाज देते आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आपला व्हिडिओ चालूच राहते. आता आम्ही चाललो बाजार करून घरी, आनंदाने चाललो घरी. सर्वजण बी चालले बाजारले, पण आमचा लवकरच बाजार राहते, कारण की आमच्या जीवनात बाजार झालाय ना, म्हणूनच आमचा लवकर बाजार राहते. बाजार केला, आता घरी चाललो, मग भेट. चला भाऊ, आपल्याला एक व्हिडिओ बनवायचा होता इथं क्रिकेट मॅच ग्राउंडवर. तर आता मी क्रिकेट ग्राउंडवर आलतो व्हिडिओ बनवायला. शूट झालाय आपला व्हिडिओ, शूट झालाय, सर्वजण आहे इथं. आता आपला व्हिडिओ शूट झाला, आपण चाललो आता घरी. घरी आपल्याला एक काम आहे, कार्यक्रम आहे आपल्या घरी, आहे का नाही? आपला कार्यक्रम आहे, बाकी काही विषय नाही. खेळून राहिले आता हे सर्वजण. चल ना घरी. एक बॉल तर ढंगान टाक रे येले का ते नाही होत त्या संग टाकणं. एक बॉल पॅटर्न नाही लागून राहिला त्याच्या.
उधर से गोल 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 घूम के आता है.
यो माओ झालो, येले सेकोला, येले सेकोला. <laughs> अरे बापरे. ठीक आहे भाऊ आता.